कार्यालयात आलेले आहेत, काय मागणी होती आपली?
सर, आमचे थोडं अन्याय झाला आमच्यावर. आम्ही राहणार रिसनगाव, चांदू देवराव गोरटकर, राहणार रिसनगाव, तालुका लावा, नांदेड जिल्हा. तर आमच्या शेतामध्ये येऊन आम्हाला अन्याय केला पोलीस लोकांना, महाराष्ट्र लोकांना. तर आमच्यावर आमची शेताची उद्ध्वस्त केली, आमच्या घराचा उद्ध्वस्त केला, आमचा पसारा भरून नेला, आमचे ढोरं वासरं आज दगावलेत. आमचे ढोरं दोन शेळ्या मरण पावलेत. आता आमचे ढोरं बी देखील आता काय की काय नाही, वरून जो जडीमध्ये आमचे ढोरं उघड्यावर आहेत. आम्ही दोन रात्र असे बाजा आतरून बाजावर पांघरण करून आम्ही एक रात्र काढला, अख्खी रात्र भिजला सर आम्ही. या लोकांना आमचं ऐकलं नाही. आम्ही हाता पाय जोडल्या त्याच्या, दोन दिवस थांबा, आमचं झोपडी मोडू नका म्हणून. त्याने ऐकण्याशीच आमचं उचलाउचली केली, मारहाण केलं, लोटालोटी केली आमच्या संघ, बकळ तक्रार केली सर आमच्या संघ त्यानं. हां,
तर आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयातून काय मागणी केली?
तेच आम्हाला न्याय मिळावा, आमच्यावर अन्याय झाले, आम न्याय मिळावा म्हणून आम्ही फिरायला हवं असं. हां, मारहाण केले, पोलीस ठाण्यावाले दखल घेणार, कुठं बी आमचे दात फिरात घेण्यात आलेत.